अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आताची एनर्जी आपण चेक करणार आहे ती डिसेंबर 14 ते डिसेंबर 20 या कालावधीतली आहे. हा वेळ जी आहे ती एका आठवड्याची आहे. या आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये काय घडणार आहे, काय होतंय, काय नाही, या सगळ्या गोष्टी समजतील किंवा तुम्हाला मी सांगण्याचा थोडासा प्रयत्न करीन. आताची जी रास आहे ती मी सांगते तुम्हाला की मकर राशीसाठी ही एनर्जी आहे. मकर राशीसाठी हे येणारे 8 दिवस कसे असतील? मकर राशीसाठी हे 8 दिवस कसे असतील? चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्याकडे अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अति घाई गडबड किंवा रिलेशन थ्रू किंवा रिलेशन दोन आलेत असू दे, अचानकपणे दोन आलेत, यायचंच असेल तर येईल, नाही असेल तर नाही. तरी मला जरा सर शंका होती की तुमच्यामध्ये थोडंसं निगेटिव्ह शक्ती आहे. म्हणजे बघा, हे इतका त्रास तुम्हाला होतोय, वेदना होत आहेत तुम्हाला, खूप खूप अति त्रास होतोय तुम्हाला. त्याचं कारण मला म्हणजे लगेच समजलं की तुमच्यावर ब्लॅक मॅजिक आहे, कोणीतरी खाण्यापिण्यातून दिला असावं किंवा निगेटिव्ह शक्तीचा त्रास आहे. सध्या मनस्थिती कर्ज झाले, खूप कर्ज, पैशा रिलेटेड जास्त प्रॉब्लेम सुरू आहेत. देणं वाढलंय आणि येणं थांबलंय, हा प्रॉब्लेम जास्त आहे तुमच्यामध्ये आता. एक 2 रुपये आले म्हणजे 2 रुपये येणं आहे आणि 3 रुपये खर्च होणे आहे, हे तुमच्यामध्ये आता सिच्युएशन सुरू आहे. आणि लव्ह रिलेशनमध्ये सुद्धा प्रॉब्लेम दिसत आहेत. लव्ह रिलेशनमध्ये तुमचा कसं आहे, लव्ह रिलेशन चांगलं आहे, फक्त कसं झालंय ते तुमच्या हाताबाहेर चाललंय, हाताबाहेर त्याच्या काही गोष्टी करत आहेत किंवा तुम्हाला ते अनुभव नाही त्यातला काही, त्यामुळे ते सगळं विस्कटत चाललंय किंवा तुमच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाही किंवा बॅलन्स व्यवस्थित क्रिएट होत नाही किंवा पास्टमध्ये किंवा अगोदर कधी किंवा मागच्या गेले जन्मी किंवा ह्याच जन्मी किंवा चुकून बायचान्स तुमच्या हातून काही चुका झाल्या असतील, काही घडलं असेल तर ते कर्माचं कार्ड आलेलं आहे. कर्म तुम्हाला दर्शवत आहे, कर्मामुळे तुम्हाला सुद्धा काही त्रास होताना दिसतोय. तर मी अजून सांगते की वादविवाद, भांडण अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये आता या आठवड्यामध्ये होताना दिसत आहेत. कर्ज रिलेटेड जर काय असेल तर ते सुद्धा खूप टेन्शनमध्ये आहे. तुम्ही त्याच्यावरती खूप मेहनत करताय, कार्य करताय की हे लवकरात लवकर संपावं माझ्या आयुष्यातून आणि कुठेतरी सगळं संपून एक नवीन आयुष्य सुरू व्हावं, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटताय, पण ते होत नाहीये, घडत नाहीये तुमच्यामध्ये ते. अशा सगळ्या गोष्टी स्वप्न आहे पैशा रिलेटेड की हे लवकरात लवकर कुठेतरी थांबावं, नवीन काहीतरी सुरू व्हावं, अशा काही गोष्टी आहेत तुमच्याबद्दल, त्या सुद्धा वाटताय तुम्हाला, पण ते होत नाही.
बॅलन्स व्यवस्थित घडत नाही सगळ्या गोष्टीचा. कुठंतरी काहीतरी फिसकटतंय, काहीतरी मेळ बसत आला की ते काहीतरी तिसरंच होतंय. अशा काही गोष्टी तुमच्यामध्ये घडतायत, त्या काही वेगळंच असं काहीतरी घडतंय, दिसतंय तुम्हाला. तर पण ना तुम्हाला म्हणजे असं पण दिसतंय मला की विश्वासघात खूप केलेला आहे लोकांनी तुमच्यावरती. विश्वासघात म्हणजे विश्वासघातकी लोकं तुमच्या आयुष्यामध्ये आता आहेत. त्यांनी तुमच्या एका ताटात जेवलेत, त्यांनीच तुमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला दिसतात, मला दिसतायत स्पष्ट त्या. तसं तुमच्याशी केलेलं आहे, तुमच्याशी वाईट वागणूक दिलेली आहे, तुम्हाला निगेटिव्ह शक्तीची वागणूक दिली, तुम्हाला वाईट बोलण्यात आलं, म्हणजे तुमचं कर्म वाईट आहे असं सांगण्यात आलं किंवा वाईट कर्म करणाऱ्या लोकांची तुमची संगत असावी किंवा वाईट लोकांची संगत तुम्ही केली म्हणून तुम्हाला हे थोडंफार त्याचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे किंवा त्यांची वाटणी काहीतरी असेल तुमचं डेस्टिनीमध्ये. म्हणजे एकमेकांची एनर्जी किंवा एकमेकांशी रिलेटेड जर आपण राहिलो तर ते थोडीफार निगेटिव्ह शक्ती तरी आपल्याला हॅवी होतेच आणि तेच झालेलं आहे. आणि खाण्यापिण्यातून सुद्धा दिसतंय मला थोडीशी हॅवी झाले, तुमचं पूर्ण स्टॉप झालंय, काहीतरी चेंज होतंय, लव्ह रिलेशन व्यवस्थित नाहीये, देणं घेणं व्यवस्थित नाहीये, स्वतःला सुख नाहीये, शरीराला सुख नाहीये, पाठीला किंवा पाठीत एखादा खंजर खुपसल्यासारखं किंवा कुणीतरी तुम्हाला त्रास दिलाय, वेदना दिलेत, खूप वेदना दिलेत, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडताना दिसत आहेत. आणि हे बदलेल सगळं, पण ह्याला थोडासा काळ आहे. हा काळ संपल्याशिवाय तुमच्यामधल्या काही गोष्टी चेंज होणार नाहीत, बदलणार नाहीत. तर मी अजून सांगू इच्छिते की तुम्हाला कवड्यांवरती काय मी सांगू शकते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 12 12 13 12 3 13 13. बघा, डेस्टिनी आता तर देवीचा उजवा कौल नाहीये तुम्हाला, कारण डेस्टिनीमध्ये सध्या सध्या तर असं दिसतंय की तुमच्यामध्ये बॅलन्स असणं गरजेचं आहे. काही गोष्टी अजून व्यवस्थित होत नाहीये. जे देवाचं आहे तुम्हाला किंवा वाईट शक्तीचा काही असेल किंवा निगेटिव्ह शक्तीचा असेल किंवा खाण्यातून तुम्हाला काही दिलेलं असेल तर त्या त्या गोष्टीतून तुम्हाला आता त्रास जास्त दिसतो आहे. काही गोष्टी थांबलेत तुमच्या. पुढे जाण्यासाठी मार्ग ज्या गोष्टींना नाहीये त्याचं कारण फक्त एकच आहे की तुमच्यावरती वाईट निगेटिव्ह शक्ती असणे. त्याच्यामुळे तुमची ग्रोथ होणे किंवा बॅलन्स व्यवस्थित होत न होणे किंवा देणं वाढणे, कमी इन्कम कमी होणे, लक्ष्मी स्थिर नाहीये, लक्ष्मी आल्या पावली परत जाणे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यामध्ये घडताना दिसत आहेत. तुम्हाला अजून सांगायचं म्हटलं तर लव्ह लाईफमध्ये सुद्धा थोडेसे प्रॉब्लेम खूप दिसत आहेत. खूपच आहेत प्रॉब्लेम, वाद विवाद, भांडण, एकमेकांची मतभेद किंवा शेजारी कोण असेल तर त्यांच्याशी व्यवस्थित न म्हणजे भावकी असेल कोण असेल त्यांच्याशी व्यवस्थित तुमचं वागणं नसेल किंवा त्यांचे आणि तुमचे संबंध जरा व्यवस्थित नसेल, तुमचा भाव असेल किंवा तुमचे नातेवाईक जवळचे असतील किंवा तुमचे कुटुंबातले परिवारातले जर काही व्यक्ती असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्यामध्ये असं दिसते की वादविवाद किंवा मतभेद, एकमेकांची तुलना होणे, व्यवस्थित काही गोष्टी मॅनेज होत नाही तुमच्यामध्ये, बॅलन्स व्यवस्थित क्रिएट होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये दिसताना दिसत आहेत. तर आजचा एनर्जी जी अजून आपण बघणार आहे ती अमावस्या आणि पौर्णिमा. अमावस्या आणि पौर्णिमाची डेट जी आहे 15-15 दिवसाच्या एनर्जी जी आपण चेक करतो, पौर्णिमा ते अमावस्या ह्या काळामधली जी आपण एनर्जी चेक करतो ते या या डेटवरून आपण करतो, कारण येणारी आता अमावस्या आहे. अमावस्याची एनर्जी तुमच्यासाठी काय आहे? स्वतःच्या मनाची बॅलन्स करायचा आहे, स्वतःचा बॅलन्स. अमावस्येचाच कार्ड आहे, इसका लाभ ले. येणाऱ्या अमावस्या पौर्णिमा अमावस्या जी आहे ती तुम्हाला चांगली आहे किंवा काही गोष्टी चांगल्या होतील किंवा त्यामध्ये तुम्हाला म्हणजे मी सांगू शकते तुम्हाला की या अमावस्यामध्ये त्या काही गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजे असं नाही की आनंदी खुश राहून कुठं फिरायला जाणे, नवीन कपडे घालून, असं नाही. अमावस्याला उलट तशा काही गोष्टी करायच्या नसतात. अमावस्येला ज्या गोष्टी करायच्या असतात किंवा ज्याच्यापासून आपल्याला सुख मिळतं किंवा आपल्या निगेटिव्ह शक्ती आपल्याकडून रिमूव्ह व्हाव्यात, कारण आधीच ऑलरेडी तुमच्या खाण्यातून किंवा तुम्हाला तुमच्यामध्ये ज्या गोष्टी निगेटिव्ह आहेत त्याच्यामधून तुम्हाला क्रिएट झालेल्या काही गोष्टी आहेत, लांबून तुम्हाला जेवण्या खाण्यामधून ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, तर रिमूव्ह होण्यासाठी ह्या येणाऱ्या अमावस्येचा लाभ घ्या असं तुम्हाला सांगण्यात येत आहे. कारण दिवाळी आली की दिवाळी भर अमावस्येची असते, तर त्याचा आपण काय लाभ घेतो की एकदम म्हणजे कसं लक्ष्मीपूजन करणे किंवा हे जर लक्ष्मीचं धन स्थिर राहणे, अशा काही गोष्टी आपण जर त्या काळात करत असू दिवाळीच्या काळात, तसंच ह्या अमावस्येच्या काळात सुद्धा तुम्हाला काही गोष्टी अशा करायच्या आहेत जेणेकरून तुमच्या आयुष्यात चेंज होईल. आता ही एनर्जी, आता तुम्हाला प्रश्न पडणार की मला तुम्ही कमेंट करून सांगणार, ताई तुम्ही सगळं सांगितलं आम्हाला, पण हा लाभ घ्यायचा आहे, काय करायचं आहे अमावस्येला हे तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. पण हे कसं म्हणजे कसं आता समजा तुम्ही जर एनर्जी बघत असाल, तुमचं फक्त लव्ह रिलेशनसाठी प्रॉब्लेम असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला रेमेडी करायची नाही. मकर राशीसाठी पूर्ण सगळेजण जर बघायला गेला तर सगळेजण ही रेमेडी करणार असं होणार, त्याचा इथं सगळ्यांचा संबंध नाही. ज्यांना वाटतं की बाबा हा खरंच हे सगळी एनर्जी मला 100% मॅच झालेली आहे आणि हे 100% माझ्यासाठी आहे, त्यांच्यासाठी हे आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की बाबा हे माझ्यासाठी आहे आणि ताईंना मला कॉल केला पाहिजे, मी खाली डिस्क्रिप्शनला माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला कॉल करा, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. ताई असं असं तुम्ही ह्या आठवड्याची एनर्जी अशी अशी पोस्ट केली, आम्हाला थोडीशी माहिती द्या किंवा आम्हाला काय करायचं आहे, तुम्ही अमावस्येला काय करायला सांगितलं किंवा काय केलं पाहिजे आम्हाला ते तुम्ही सांगा, तर मी तुम्हाला तिथं सांगेन की बाबा तुमच्या आयुष्यामध्ये काय आहे किंवा काय केलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला पुढचं काय असेल ते प्रवास मी तुम्हाला सांगेन काय केलं पाहिजे. तर आत्ताची रिडिंग एवढीच आहे आणि गणपती बाप्पांची सांगणं किंवा गणपती बाप्पा तुम्हाला काय संदेश देत आहेत ते मी तुम्हाला सांगते.
लक्ष केंद्रित करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे लक्ष केंद्रित करायचं आहे. आपलं नेमकं चुकतंय काय? आपल्यामध्ये काय चाललंय? आपण काय करतोय? आपल्यामध्ये काय गोष्टी घडत, कशा, कोणत्या गोष्टी घडतायत? का घडतायत? कशासाठी घडतायत? किंवा हे खरंच आपले निगेटिव्ह शक्ती आहे का? की आपल्यावर सोबत राहणारे व्यक्ती आपल्या म्हणजे धोकेबाज आहेत. अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत अगोदर आणि मगच याच्यावरती कार्य करायचं आहे. आत्मज्ञान, स्वतःचं ज्ञान सुद्धा असणं, मी मगाशी सांगितलं तुम्हाला की लक्ष केंद्रित करणे आणि आत्मज्ञान सुद्धा असणं, स्वतःचं आत्मज्ञान असणं ते सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यावरती आपली लाईफ फोकस असते किंवा आपल्याला त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात किंवा आपल्याला त्या गोष्टी मॅनेज होऊन जातात. तर श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर खरंच आवडली असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका, कारण मी सुद्धा खूप एनर्जी लावून किंवा खूप पूर्ण ताकद लावून किंवा पूर्ण एनर्जी माझी सुद्धा एफर्ट्स पूर्ण देऊन मी ही एनर्जी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. सुद्धा मला ही अपेक्षा आहे की तुम्ही मला श्री स्वामी समर्थ एवढा रिप्लाय दिला तर खूप आहे. श्री स्वामी समर्थ.